व कुटुंब कल्याण महाराष्ट्र यांचे स्वीय सहाय्यक माननीय श्री जितेंद्र नागवेकर.
जितेंद्र नागवेकर. जितेंद्र नागवेकर, आरोग्यमंत्र्याचे खाजगी सचिव.
प्रथम धन्यवाद किरण वाठारे सरांचं, इथे येऊन मला सन्मानित केलं आणि त्याचबरोबर इथे तुमच्यासमोर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. वाठारे सरांना 2.5 वर्षापूर्वी बोलणं झालं होतं माझं, फोनवर बोलणं झालं होतं. यूट्यूबवर बघता बघता त्यांचा मी एक व्हिडिओ बघितला. त्यांचा 3-4 व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं वाटलं की इतकं सगळं करतोय ते करायला काय. मला डायबिटीसचा त्रास होता आणि बीपीचा त्रास होता. तर शुगरचा मी कधी मी आरोग्य क्षेत्रात काम करतो. 8000 MBBS डॉक्टरांच्या आस्थापना मी स्वतः हाताळायचो, पण मी कधी ॲलोपॅथिक गोळी घेतली नव्हती. मला कित्येक डॉक्टरांनी सांगितलं की साहेब तुम्ही गोळी चालू करा, कारण तुमची 300-350पर्यंत शुगर जाते. पण असेच काही डॉक्टर होते की त्यांचे आयुर्वेदिक औषधांचे नुसके होते, त्याप्रमाणे मी करत होतो, पण तरी काही असं एवढा फरक पडत नव्हता. मग एकदा यांच्या संपर्कात आलो, किरण वाठारे साहेबांच्या संपर्कात आलो, बोललो आता हा एक आपण उपाय करून बघूया, रसाहार काय ते तर करून बघूया. मग त्यांचे व्हिडिओ नीट ऐकून घेतले सगळे, त्यानंतर त्यांची संपर्क साधला, सगळं साहित्य मागवून घेतलं आणि मी त्या कार्यक्रमाला सुरुवात केली. माझं वजन जवळजवळ 68 किलो होतं. एका महिन्यामध्ये माझं वजन 10 किलो कमी झालं. मला शुगर असल्यामुळे लोक बोलायला लागली, अरे डायबिटीस असलेल्या लोकांचं वजन कमी होतं, तू आजारी आहेस, तू असं काहीतरी बोगस काहीतरी करत जाऊ नकोस, आरोग्य खात्यात कामाला आहेस, लोक हसतील तुला. पण माझा पूर्ण विश्वास होता की मला आतून मला वाटत होतं की मला ताकद भरपूर आहे, आपण कमकुवत झालेलो नाही आहोत. आणि यासाठी मला माझ्या पत्नीने मला खूप मदत केली. तिने मला वेळोवेळी ज्यूस बनवून देणं, त्याच्यानंतर रोजचा आहार बनवून देणं, या सगळ्या गोष्टी मला बनवून दिल्या. कारण माझ्या कामाच्या धावपळीच्या वेळी मला तिने भरपूर मदत केली. हे करताना माझ्या दुसऱ्याच महिन्यामध्ये बांद्रा स्टेशनच्या समोर टॅक्सीने मला उडवलं. टॅक्सीने उडवल्यानंतर मला खूप ठिकाणी जखमा झाल्या आणि मी तसंच सप्टेंबरचा महिना होता, ऑगस्टमध्ये मी चालू केलं होतं, सप्टेंबरचा महिना होता, पावसाचे दिवस होते, मी अक्षरशः चिखलात लोळलो आणि मी तसाच घरी आलो. आणि घरी आला म्हणजे आणायला गेलो होतो भाज्या आणि फळं रोज खायची असतात आपली, ती आणायला गेलो होतो दादरला. तर येताना माझा ॲक्सिडेंट झाला. तर बायकोला कळलं, बोललं तुम्हाला किती जखमा झाल्या इथे. त्या जखमा डायबिटीस असल्यामुळे मला बऱ्या होतील असं वाटल्या नव्हत्या, त्या 8 दिवसामध्ये सगळ्या जखमा बऱ्या झाल्या.
कुठल्याही प्रकारचं ॲलोपॅथिक औषध घेतलं नाही. त्यानंतर याच्यावरती माझा एकदम पूर्णपणे विश्वास पडला की ही जी साधना आहे याच्यामध्ये काहीतरी दम आहे. मग त्यानंतर मी माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला या गोष्टी सांगायला लागलो की असं असं आहे, अशा प्रकारचं करायचं. आणि जवळजवळ मला 30-35 लोक आरोग्य खात्यातली 30-35 लोक सरांच्या संपर्कात आणून दिली आणि या साधना करायला लावली. त्याचबरोबर ही साधना करताना पहिल्यांदा आपण आपल्या प्राणप्रिय माणसाला पहिलं सांगतो. मी माझ्या आईला सांगितली ही गोष्ट करायला. माझी आई वय वर्ष 76, तिला चढताना पाय दुखायचे, ढोपरं दुखायची, त्यानंतर कुठे लांब जायची इच्छा व्हायची नाही. आता हा रसाहार चालू केल्यापासून जवळजवळ 2 वर्ष झाली, ती रोज 2 पिशव्या घेऊन माझ्या गावातनं रत्नागिरी शहर 11 किलोमीटरला बस पकडून जाते, बाजार करते आणि बाजार करून स्वतः येते. वय वर्ष 76 आहे आणि कुठल्याही प्रकारची गोळी चालू नाही आहे. हा या रसाहारचा दम आहे. तर अशा या देशदूताला, म्हणजे आपण बोलतो ना, देशाची सेवा करणाऱ्या व्यक्तीला मी पुढील त्यांच्या मार्गक्रमणासाठी उत्तम आरोग्याचा आधार, रसाहार यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांना.